नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव दुर्गाराणी प्रभुराज तपासे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ भागातून मी Vivaamart कंपनीचं काम करत आहे. विषमुक्त शेती आणि रोगमुक्त भारत या अभियानांतर्गत मी सेंद्रिय शेतीचं मार्गदर्शन करत आहे. तर माझ्यासोबत आहेत जाधव साहेब. जाधव साहेब, आपली ओळख सांगा.
माझं नाव सत्यवान भारत जाधव, मुक्काम पोस्ट कळमवाडी, पानगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. तर मी आज सेंद्रिय पद्धतीने शेती करण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच आमचे मामा बिभीषण मदने यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही Vivamartचे ग्रोथचे आणि एक हा डेव्हलपरचा एक पुडा, हे तिन्ही मिळून दोनशे लिटर बॅलरमध्ये मिक्स केलेलं आहे.
आणि डेव्हलपर
हे मिक्स केलं असं पूर्ण विरघळून घेतलेलं आहे, पूर्ण असं ढवळून घेतलेलं आहे.
मिक्स कसं केलं ते एकदम विरघळलं का पूर्ण?
पाणी ढवळून घेतल्यानंतर परत या टपामध्ये हे पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये परत ते कांड्या टाकलेल्या आहेत. एक दहा ते पंधरा मिनिटं कांड्या ठेवायचे असे. मग दहा ते पंधरा मिनिटं झाल्यानंतर ते आपण लावण्यासाठी घेऊन जाऊ शकतो. आणि कापण्याची पद्धत तिरक्या पद्धतीने कापायचं, असं क्रॉसमध्ये क्रॉसमध्ये कापल्यानंतर ते पाणी त्याच्यामध्ये मुरते.
बघा, म्हणजे आता तुम्हाला सोपं वाटायला लागलं का नाही एकदम? म्हणजे तुमची जे काही तुम्हाला आता वाहतुकीचा खर्च होता, रासायनिकचे पोतीने पोते आणणे, ते विस्कटायला माणसं लावणे, त्याच्यापेक्षा हे तिन्ही प्रोडक्ट तुम्ही एकत्र दोनशे बॅलर मध्ये केलेत आणि सगळं एकत्र मिश्रण करून ही बीज प्रक्रिया केली.
हा सब
म्हणजे आता कुठलाही रासायनिक खत न वापरता तुम्ही अशा पद्धतीने जे काही ऊसाचं मार्गदर्शन करणार. किती एकर आपली लागण लागण आहे आता?
तीन एकर
तीन एकर लागण आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, हे पोलीस आहेत, जशी लोकांची सेवा करतात तसे आज ते भारत मातेची भूमीची पण सेवा करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे की जय जवान जय किसान आपण म्हणतो त्या पद्धतीनं की आतापर्यंत ही काही आपली जमीन आहे ती जमीनचा कस टिकवण्यासाठी कुठलेही रासायनिक खत न वापरण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यांचे मामा बिभीषण मदने यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपले Vivaamart कंपनीचे टोटल सेंद्रिय पद्धतीने ऊसाचं नियोजन करत आहेत. आणि सर, आम्ही तुम्हाला खात्री देतो की जो काही रासायनिकचा खर्च आहे त्याच्यापेक्षा तुमचा जवळजवळ तीस ते चाळीस टक्के खर्च कमी होतो ह्याच्यातून, आणि तुमचं उत्पादन नक्कीच टनेजमध्ये तीस ते चाळीस टक्के वाढणार आहे. आणि आपण तुमचं जी काही ऊसाची आता उगवण क्षमता किती आहे त्याचा एक पंधरा ते वीस दिवसानंतर आपण एक परत व्हिडिओ बनवू. आणि तुम्ही आमच्या Vivaamart कंपनीचे हे काही खतं वापरले आणि त्याच्यामुळं जे काही इतर लोकांना संदेश देणार आहे ते तुम्ही लोकांना चौकशी केल्या तुमच्या काय लक्षात आलं की बाबा हे काका आहे तुमच्याकडे कामाला अचानक आले, तर तुम्ही त्यांना काय विचारलं होतं?
त्यांना विचारलं होतं की ह्याच्या पहिले तुम्ही वापरले का, तर त्यांनी सांगितलं की मी डाळिंबाच्या वापर केलेला आहे, तर चांगला रिझल्ट आला म्हणून सांगितले त्यांनी.
हा काका, तुम्ही कुठल्या गावचे? युपूरके.
त्याचे मोहोळ तालुक्यातले कोणते आणि हे तुम्ही वापरल्यावर तुम्हाला डाळिंबाला पण चांगला रिझल्ट आला होता.
मोहोळ तालुक्यातले येतो.
म्हणजे सगळ्या पिकांना ह्याचा रिझल्ट आहे. आता रिझल्ट आहे हे सांगायची गरज नाहीये. अं, शेतकरी बांधवांनी Vivaamart कंपनीचे सेंद्रिय खत वापरून आपली जमीन सुजलाम सुफलाम करावी, एवढीच मी शेतकऱ्यांना आग्रहाची विनंती करत आहे. जय हिंद, जय Vivaamart.